नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला तर आपण ऐकूया छानशी गोष्ट, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका सुंदर गावात आर्या नावाची हुशार, स्वाभिमानी आणि मनमिळाऊ मुलगी राहत होती. शिक्षणात ती अतिशय कुशल होती आणि तिने स्वतःच्या कष्टाने मोठे ध्येय गाठायचे ठरवले होते. आर्या खूप स्वप्नाळू होती आणि तिला स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते. तिचे पालकही तिला खूप आधार देत होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर आर्याचा विवाह अरुणसोबत झाला. अरुण एक सुसंस्कृत आणि सुशिक्षित तरुण होता. पण तो आपल्या आई-वडील आणि सासरच्या कुटुंबातील लोकांच्या पारंपरिक विचारधारांमध्ये गुंतलेला होता. आर्याचे सासर सुशिक्षित आणि प्रतिष्ठित असले तरी तिच्या हक्कांविषयी फारसे जा जागरूक नव्हते. नववधू म्हणून तिने आपल्या सासरच्या घरात प्रवेश केला, पण तिला सुरुवातीपासूनच जाणवले की तिच्या निर्णयांना आणि मतांना फारसा आदर दिला जात नाही. सुरुवातीचा संघर्ष. सासरी आल्यावर आर्या सगळ्यांच्या चालीरीती आणि स्व सवयी आत्मसात करू लागली. ती घरकामातही मनापासून मदत करू लागली. पण जेव्हा तिने एखाद्या गोष्टीत आपले मत व्यक्त करायचा प्रयत्न केला, तेव्हा तिचे बोलणे दुर्लक्ष दुर्लक्षिले जाई किंवा तिला थेट सांगितले जाई, आमच्या घरात नव्या लोकांचे नियम चालत नाहीत. आर्याला हा अनुभव नवीन होता. तिला वाटले की आपल्या मनाप्रमाणे हक्क मागितले तर सगळे गैरसमज टाळता येतील. पण तसे घडले नाही. तिच्या मतांना गांभीर्याने घेतले जाईना. तिचा सासर आणि पती देखील तू इथे नवीन आहेस, काही गोष्टी काळानुसार शिकशील असे सांगत तिच्या भावना दुर्लक्षित करत. आत्मचिंतन. आर्याला वाटले होते नवऱ्याच्या घरात तिचेही तितकेच महत्त्व आहे. मात्र प्रत्येक निर्णय हा सासू-सासऱ्यांच्या मनमानीनुसारच होता. तिचा पतीही कधीच तिच्या बाजूने उभा राहत नसे. एकदा तर तिने तिच्या करिअरबाबत बोलले असता तिला सुनावले गेले, आता तू या घराची जबाबदारी घे, बाहेरच्या गोष्टीत लक्ष घालायची गरज नाही. ही वागणूक आर्याला क्लेशदायक होती. ती विचार करू लागली, माझे स्वप्न, माझे विचार, माझा आवाज सासरी मूक कसे होऊ शकतील? उपाय शोधण्याचा प्रयत्न. आर्याने समस्या समजून घ्यायचे ठरवले. तिने पहिल्यांदा अरुणशी संवाद साधला. तिने त्याला आपल्या भावना समजावून सांगितल्या आणि त्याच्या आधाराची अपेक्षा व्यक्त केली. पण अरुणही कुटुंबाच्या पा पारंपरिक विचारांमध्ये अडकलेला होता. त्याने आर्याला समजावले, आपल्या कुटुंबात असेच चालते, प्रत्येकाला आपल्या जागेवर राहावे लागते. या उत्तराने आर्या खूप निराश झाली. तिला जाणीव झाली की सासरी स्वतःचा हक्क मिळवण्यासाठी तिला स्वतःच पाऊल उचलावे लागेल. स्वतःचा हक्क मिळवण्यासाठीचा संघर्ष. आर्याने हळूहळू स्वतःचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टींनी सुरुवात केली. घरा घराच्या निर्णय प्रक्रियेत ती लपून-छपून नव्हे, तर आत्मविश्वासाने भाग घेऊ लागली. आर्थिक स्वावलंबनासाठी तिने घरातूनच एक छोटा व्यवसाय सुरू केला.
सुरुवातीला तिच्या प्रयत्नांना विरोध झाला, पण तिच्या चिकाटीने सासरच्या लोकांनाही तिचा स्वीकार करायला भाग पाडले. ती आपल्या हक्कासाठी लढली, पण त्यासाठी तिने कधीच कोणाचा अपमान केला नाही. तिच्या सोज्वळ पण दृढ वागणुकीने कुटुंबाला तिची कदर करायला शिकवले. आर्याचा विजय. काही महिन्यांतच आर्याचा व्यवसाय यशस्वी झाला. सासरच्या लोकांनाही तिच्या कामाचे महत्त्व पटले. हळूहळू सगळे तिच्याशी सल्लामसलत करू लागले. आर्याने केवळ आपल्या कर्तृत्वानेच नव्हे, तर आपुलकीनेच आपल्या जागेचा मान मिळवला. निष्कर्ष. ही गोष्ट सांगते की सासरी हक्क आपोआप मिळत नाहीत, त्यासाठी आपल्याला स्वतःच प्रयत्न करावे लागतात. आपल्या स्वाभिमानाचे रक्षण करत आपला आवाज ठामपणे व्यक्त करणे महत्त्वाचे आहे. पारंपरिक विचारांच्या सीमा तोडण्यासाठी संयम, प्रयत्न आणि संवाद आवश्यक आहे. ही होती आर्याची छानशी गोष्ट. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.